सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग. हरीच भजन कुठं हाय पाहू चला ग, हरीच भजन कुठं हाय पाहू चला ग, हरीच भजन कुठं हाय पाहू चला ग. कोणी म्हणतय घरदार, कोणी म्हणतय पोर बाळ, कोणी म्हणतय घरदार, कोणी म्हणतय पोर बाळ. घरादाराची गरज नाही मला ग, घरादाराची गरज नाही मला ग. हरीच भजन कुठं हाय पाहू चला ग, हरीच भजन कुठं हाय पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग. हरीच भजन कुठं हाय पाहू चला ग, हरीच भजन कुठं हाय पाहू चला ग. कोणी म्हणतय शेतीवाडी, कोणी म्हणतय मोटार गाडी, कोणी म्हणतय शेतीवाडी, कोणी म्हणतय मोटार गाडी. मोटार गाडीची गरज नाही मला ग, मोटार गाडीची गरज नाही मला ग. हरीच भजन कुठं हाय पाहू चला ग, हरीच भजन कुठं हाय पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग. हरीच भजन कुठं हाय पाहू चला ग, हरीच भजन कुठं हाय पाहू चला ग. कोणी म्हणतय सोनं नाणं, कोणी म्हणतय पैसा अडकांग, कोणी म्हणतय सोनं नाणं, कोणी म्हणतय पैसा अडकांग. सोन्या नाण्याची गरज नाही मला ग, सोन्या नाण्याची गरज नाही मला ग. हरीच भजन कुठं हाय पाहू चला ग, हरीच भजन कुठं हाय पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग. हरीच भजन कुठं हाय पाहू चला ग, हरीच भजन कुठं हाय पाहू चला ग. एका जनार्दनी संत जना, एका जनार्दनी संत जना, तिच्या संग टाळविना. एका जनार्दनी संत जना, तिच्या संग टाळविना.
हरिभक्तीची गरज आहे मला ग, हरिभक्तीची गरज आहे मला ग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग, हरीच भजन कुठाय पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग, हरीच भजन कुठाय पाहू चला ग, हरीच भजन कुठाय पाहू चला ग.